सुरुवातीला एक महत्त्वाची बातमी बुलढाण्यातून. ताटात उष्ट अन्न ठेवलं या किरकोळ कारणावरून मुलानं स्वतःच्या जन्मदात्या वडिलांची कुऱ्हाडीनं वार करून हत्या केली. त्यानंतर मृतदेह प्लास्टिकच्या पोत्यात भरून पूर्णा नदीत टाकल्याची धक्कादायक घटना संग्रामपूर तालुक्यातल्या बोडखा गावात घडली आहे. रामराव तेल्हारकर असं मृताचं नाव आहे. आरोपी मुलगा शिवाजी तेल्हारकर याला पोलिसांनी अटक केली आहे. काम करत नाहीस, घराकडे लक्ष देत नाहीस असं म्हटल्यानं वडील आणि मुलामध्ये वाद झाला आणि त्यानंतर जेवायला बसल्यानंतर मुलानं राग अनावर होऊन वडिलांचीच हत्या केली. बुलढाण्यातली ही घटना आहे. आपण याबाबत अधिक माहिती घेऊया आमचे प्रतिनिधी अमोल गावंडे यांच्याकडून. अमोल, काय अधिक माहिती?
नक्कीच अत्यंत धक्कादायक घटना जी आहे बुलढाणा जिल्ह्यातील संग्राम संग्रामपूर तालुक्यातील बोडखा येथील पाहायला मिळालेली आहे. सख्या जे पुत्र आहे त्या पुत्राने आपल्या वडिलांची हत्या केली. किरकोळ कारणातून हा वाद झाला होता. हा वाद हा तेरा ऑगस्टला झाला होता. मुलगा घरामध्ये काम करत नाही असे किरकोळ वाद झाला होता. त्यानंतर जेवणामध्ये जे जेवणाच्या ताटामध्ये उष्ट अन्न ठेवलं या कारणातून वाद झाला होता आणि या वादातून क्रूरपणे या मुलाने वडिलांची हत्या केलेली आहे. आणि एवढंच नाही तर या मुलाने हत्या केल्यानंतर जे मृतदेह आहे तो पिशवीच्या बंद पिशवीमध्ये जे पुतळी होती त्या पुतळीमध्ये टाकून जे बुलढाणा जिल्ह्याची पूर्णा नदी वाहते त्या पूर्णा नदीमध्ये टाकला आणि तो मुलगा बिनधास्तपणे फिरत होता. मात्र या संबंधीची तक्रार आहे जे मुला जो आरोपी आहे मुलगा शिवाजी याच्या पत्नीने आणि त्या जो मृतक आहे त्याच्या सुनीने पोलीस स्टेशनला दिल्यानंतर पोलिसांनी सुरुवातीला बेपत्ता असल्याची तक्रार दाखल केली आणि गुन्ह्याच्या तपासाच्या दिशेने तपास सुरू केल्यानंतर संपूर्ण जे प्रकरण आहे ते समोर आलेलं आहे आणि एकोणीस ऑगस्ट रोजी हे सर्व प्रकरण समोर आल्यानंतर पोलिसांनी या प्रकरणी गुन्हा दाखल करून मुला मुलगा जो आरोपी आहे त्याला ताब्यात घेण्यात आलेला आहे.
हम्म हम्म
अत्यंत धक्कादायक प्रकरणामुळे बुलढाणा जिल्ह्यासह राज्यामध्ये खळबळ निर्माण झालेली आहे. जन्मदात्या मुलानेच आपल्या वडिलांची हत्या केल्यामुळे संपूर्ण जिल्ह्यामध्ये हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. हेमाली,
हम्म ही एकोणीस ऑगस्टची घटना आहे. मात्र ही हा सगळा प्रकार उघडकीस कसा आला आणि मुलाला कशा कशी अटक करण्यात आली?
सुरुवातीला पोलिसांनी जो आहे संग्राम तामकोट पोलिसांनी गुन्हा दाखल बेपत्ता तक्रार दाखल केली होती, त्या दिशेने तपास सुरू केला होता. मात्र जे आरोपी आहे शिवाजी, ते शिवाजीच्या पत्नीने ही सर्व घटना जी आहे पोलिसांना सांगितल्यानंतर हे सर्व प्रकरण उघडीस आलं आणि पोलिसांनी त्या दिशेने तपास केल्यानंतर या वडील मुलानेच वडिलांचा खून केल्याचं निष्पन्न झालं. त्यानुसार पोलिसांनी गुन्हा दाखल केला आणि मुलाला ताब्यात घेतल्यानंतर संपूर्ण जे कडक चौकशी केल्यानंतर हे प्रकरण समोर आलेलं आहे आणि त्यानंतर गुन्हा दाखल करून मुलाला अटक करण्यात आलेली आहे. हेमाली.
हम्म हम्म धन्यवाद अमोल आपण दिलेल्या या सविस्तर माहितीबद्दल. बुलढाण्याच्या संग्रामपूर तालुक्यातल्या बोडखा इथं मुलानं किरकोळ कारणावरून वडिलांची कुऱ्हाडीनं वार करत हत्या केलेली आहे.